नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या व्हिडिओमध्ये. आदिवासी विभाग भरती परीक्षेच्या वेळापत्रक जाहीर झालेले आहे. एप्रिल महिन्यात पेपर होणार आहे. तर मित्रांनो, हा पेपर कोण घेतं? पेपर तर मित्रांनो I B P S. आता I B P S मध्ये सामान्य ज्ञान हा जो विषय आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारले जातात, तो टॉपिक आहे मित्रांनो चालू घडामोडी. आता प्रश्न असा समोर येतो की चालू घडामोडींचे प्रश्न नेमके कोणत्या महिन्यापासून येतील? जर तुम्ही मागील आदिवासी विभाग भरतीचे मागील काही प्रश्नपत्रिका बघितल्या तर त्यांनी जानेवारी दोन हजार चोवीस पासूनचे प्रश्न विचारले होते. तर आपण काय केलं पाहिजे मित्रांनो, आपण जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा आपण तयारी केली पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही मंथ वाईज अभ्यास करणार असा मित्रांनो तर तुमच्यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे मित्रांनो. तो कोर्स आहे सरळ सेवा भरती चालू घडामोडी नोट्स. हा कोर्स आहे मित्रांनो आगामी लेखा व कोषागार भरती आणि आदिवासी विकास भरती या दोन्ही परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. सगळ्यात आधी मी तुम्हाला नोट्स दाखवतो. हे बघा, तुम्ही बघू शकता हे आपला ऍप्लिकेशन आहे मित्रांनो. इथं बघा दोन हजार पंचवीस आणि दोन हजार चोवीस असे दोन सेपरेट फोल्डर बनवले आपण मित्रांनो. दोन हजार पंचवीस जर ओपन केलं, इथं बघा जानेवारी आणि फेब्रुवारी असे दोन फाईल्स आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. हे बघा, आपण जानेवारीचा ओपन करतोय. बघा, बघू शकता मित्रांनो, एकदम अत्यंत असे शॉर्ट नोट्स बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही इथं प्रश्न आणि इथं उत्तर. I B P S ला जे अपेक्षित आहे, टी सी एस ला जे अपेक्षित आहे, अशा प्रकारे आपण हे नोट्स बनवले मित्रांनो. टॉपिक वाईज नोट्स बनवले बघू शकता तुम्ही एकदम. प्रादेशिक घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, राईट, आंतरराष्ट्रीय घडामोडी, तसे टॉपिक वाईज आपण असे नोट्स बनवले आहेत मित्रांनो. चला मी तुम्हाला कोर्सचे वैशिष्ट्य सांगतो मित्रांनो. कोर्समध्ये बघा काय आहे, जानेवारी दोन हजार चोवीस पासूनच्या सर्व चालू घडामोडींचा समावेश, सर्व पी डी एफ डाउनलोड आणि प्रिंट करता येतील, इतर कोणतेही पुस्तक वाचण्याची गरज नाही. व्ह्यूज जे आहेत ते अनलिमिटेड मित्रांनो. आणि कोर्सची व्हॅलिडिटी मित्रांनो ती असणार आहे सहा महिने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोर्सची फी. कोर्सची फी असणार मित्रांनो फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये. अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क करू शकता. तर लवकरात लवकर मित्रांनो कोर्सला बाय करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्सला एनरोल करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.